प्रहारने केले टायर जाळून आंदोलन. सत्तेत येण्यापूर्वी महायुती सरकारने कर्जमाफीचे आश्वासन दिले, मात्र ते हवेतच विरले. माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीसह संबंधित 17 मागण्यांसाठी मोझरी येथे सुरू केलेल्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला समर्थन देण्यासाठी शेतकऱ्यांनी हेडीकुंडी फाट्यावर गुरुवारी प्रहारच्या पुढाकारात टायर जाळत रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. हे आंदोलन महामार्गालगत करण्यात आले. कार्यकर्त्यांनी टायर जाळत आंदोलन केले आहे. प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी प्रहार कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केले. 14 जूनपर्यंत सरकारने आंदोलनावर तोडगा काढला नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा कार्यकर्त्यांनी यावेळी इशारा दिला. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, दिव्यांग व विधवा महिलांना 6,000 रुपये मानधन, हमीभावावर 20% अनुदान, 7 एप्रिल रोजी झालेल्या बैठकीतील इतिवृत्ताप्रमाणे शासन निर्णय काढण्यात यावा, तरुणांच्या हाताला काम व योग्य दाम देण्यात यावे, रोजगार भरती करण्यात यावी, शेतकऱ्यांप्रमाणे शेतमजुरांना सुद्धा आर्थिक सहाय्य देण्यात यावे, शेतमजुरांकरिता स्वतंत्र मंडळ स्थापना करण्यात यावी, शहराप्रमाणे ग्रामीण भागात सुद्धा घरकुलाला 5 लाख रुपये अनुदान देण्यात यावे, मेंढपाळ, मासेमार, ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या अशा एकूण 17 मागण्यांचे समर्थन करण्याकरिता शेतकऱ्यांनी आंदोलन केले. आंदोलनात प्रहारचे कार्यकर्ते राजू तेलखडे, हेडीकुंडी, चंद्रभान बारंगे बोरी, रोशन वरठी काजळी, शिवसेना उबाठा तालुका प्रमुख ललित वंजारी, संघटक सम्राट सिंग ठाकूर, संजय डिग्रसे यांच्यासह शेतकरी शेतमजुरांचा सहभाग होता. Soham News प्रतिनिधी राहुल जाधव.